आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा शहरातील बसस्थानक परिसर तसेच छत्रपती शिवाजी महाराज उद्यान परिसरात मागील काही दिवसांपासून अनेक टवाळखोर तरुण फिरताना दिसत होते. त्यामुळे बसस्थानकावरील माता भगिनी, महाविद्यालयीन विद्यार्थिनी, सर्वसामान्य नागरिक यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. त्या आशयाची तोंडी तक्रार देवळा पोलिसांपर्यंत पोहोचल्यानंतर देवळा पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार ज्योती गोसावी व इतर कर्मचाऱ्यांनी आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी बसस्थानक परिसरात विनाकारण फिरणाऱ्या टवाळखोरांचा चांगला समाचार घेतला. तसेच सर्वसामान्य नागरिकांनी असे काही समाजविघातक कृत्य घडत असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन देखील केले. महिला पोलिसांनी केलेल्या कारवाईचे महाविद्यालयीन तरुणी महिला यांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. ही कारवाई फक्त एकच दिवस न करता कायमस्वरूपी असावी अशी मागणी महाविद्यालयीन तरुणींनी केली आहे. बागलाण वृत्तांत न्यूजसाठी सहसंपादक मनोज वैद्य, देवळा.